येवला शहरासह परिसरातील नागरिकांना रंगपंचमीनिमित्त सहारा हॉटेलच्या वतीने रंगबरसे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. येवलासह परिसरातील नागरिकांनी या रंगपंचमी उत्सवातील रंगबरसे या आयोजित कार्यक्रमात सहभाग घेत फिल्मी गाण्यावर नृत्य करत या रंग उत्सवाचा आनंद घेतला. एकूणच बघितलं तर रंगपंचमीनिमित्त सहारा हॉटेलचा रंगबरसे या कार्यक्रमाला येवल्यातून उदंड प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले. यावेळी डॉक्टर चंद्रशेखर क्षत्रिय, डॉक्टर दीपाली क्षत्रिय यांनी या रंगबरसे कार्यक्रमात आपल्या सहकुटुंब हजेरी लावत रंगपंचमी उत्सव साजरा केला. नाकोड सुपर शॉपी मॉलमध्ये धमाका ऑफर्स, स्वच्छ, निवडक, स्वस्त. येवले शहरात आता सर्व काही एका छताखाली. या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये गुढीपाडवानिमित्त वेगवेगळ्या ऑफर्समध्ये खरेदी करा फक्त नाकोड सुपर मार्केटमध्ये आणि अनुभवा खरेदीचा अद्भुत आनंद. नाकोड सुपर मार्केटमध्ये. ठिकाण कोटमगाव रोड, फतेपुरुज नाका, येवला.